पुरुष मंडळ कमी पडलं लागले बरं का, स्त्रीराज्यासारखं झालं, मंडळ डबल पद आहे त्याला. अशा या प्रसंगामध्ये हा प्रसंग आलेला आहे. म्हणून गणेश आणि पूर या महापुरामध्ये मी सुद्धा बऱ्याच दिवस आता आपले काय नाव जुलाल शिंगाप्पा या ठिकाणी मी बऱ्याच दिवस पहिले मशीन आणले. श्रीकृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला सांगितलं होतं मला मागच्या जन्माची आठवण आहे. आता नानाला आपल्या अण्णाला बोलण्याला लावणं होतं, पण आता टेम नाही. जसं श्रीकृष्ण परमात्म्यानं गीता सांगितली पण वाठोळी सांगितली, आता आम्हाला उभं केलं आणि टेम नाही. हा एक मोठा प्रसंग आहे सगळ्यांचा. अशा या प्रसंगामध्ये आता हा कुंभमेळ्याचा प्रसंग, त्याच्यावर थोडंसं बोलावं लागेल. कुंभमेळा बारा वर्षाच्या नंतर येतात. आता प्रयागला हा कुंभमेळा आहे. संतबिना प्रप्तीने असे वेद देत्या काही समज आज जर केली महात्मे कुंभमेळा हा का होतो बरं का, हे गंगेला पवित्र करण्याचं काम संतांच्या चरणामध्ये आहे. म्हणून बारा ठिकाणी आज आपल्याला ज्ञानगंगा घराघरात पोहोचवलेली माऊलीची आणि खेड्यापाड्यामधून आलेले भक्तमंडळ. परंतु त्या कुंभमेळ्यामध्ये स्नानालाच महत्व आहे. कशाला? स्नानाला. परंतु हा हरिणाम सप्ताह ज्ञानगंगा आता या ठिकाणी गायनचार्य संपूर्ण महिला मंडळ सगळ्यांचे नाव आपण घेऊ शकत नाही. अशा ज्या प्रसंगाने प्रभुदास महाराजला म्हणलं बा येतो पण टेम नाही. अशा ज्या प्रसंगामध्ये हा प्रसंग आहे आणि धन्यता द्यावं लागेल आपल्या गणेशपूरला. नित्यनेम नामी प्राणी दुर्लभ लक्ष्मी व लभ्ये तायाजवळी. लक्ष्मीचं मंदिर बांधलं वाटतं. समुद्र मंथनकडे जायचं नाही. समुद्र मंथन झालं, साडेतीन ठिकाणी थेंब पडले, त्याचे कुंभमेळे सुरुवात झाली. म्हणून आता कुंभमेळ्याचा सुद्धा प्रसंग एक समज. अशा ज्या प्रसंगामध्ये हा प्रसंग आहे की महाराजाला बरं का पहिले धन्यता द्यावं लागेल. एक तर महाराजच्या तारखे सापडत नाही, सापडली तर इठून गेली नाही. चौदा वर्ष रामानं वनवास केला, नंतर अयोध्यात आले, चौदा वर्ष झाले आता ते बरं का वनवासात नव्हते बरं का, रामराज्यात आले लागले रामराज्य काय उन्या म्हशी धरणे दरी पीक गाई ओळल्या म्हशी. अशा ज्या प्रसंगामध्ये माणसाला माणूस बनवायचा हा कारखानाच आहे बरं का. आपले जांभडी दहेगाव सगळं चिंचोली काय असले नसले भक्तमंडळ म्हणून घेईन मी जन्म आपला अनमोल किमतीचा जन्म या पुन्हा सम अन्नदान भूमिदान आणि विद्यादान बरं का. या ठिकाणी डोळ्याचे पारणे फेड्यासारखा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. म्हणून समज संसर्ग प्रमर्थ साध्य आणि साधन आपल्याला माऊली सांगतात, तुम्हाला संपूर्ण सांगितलं गेलं. हां, अशा ज्या प्रसंगामध्ये संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिने लोकी. संसर्ग प्रमर्थ साध्य आणि साधन फक्त संप्रदायामध्येच आहे.
आता तिथे गेले ना जोपी तपी संन्याशी आहे का तो जो काही बरं का, यारे यारे लहान थोर. अशा या प्रसंगामध्ये विठेवरी रे उभा विठ्ठला डोळा भरून पाहिला, आज माझ्या मनी आनंद झाला. बाकीचा विषय घेत नाही कारण पुढचा विषय जास्त आहे. म्हणून महाराजांना जरी चौदा वर्ष झाले पण आपल्याला बरं का आता नंतर जीर्ण उद्धारा पूजाला म्हणतो हा मोठ्या प्रमाणात आपू करणारे महाराज तुमच्या हस्ते मोठ्या प्रमाणात बरं का, ज्याला यज्ञयाग म्हणतात बरं का. आता आता लोक झालं पण समुद्र महा बरं का. अशा ज्या प्रसंगामध्ये हा प्रसंग आलेला आहे म्हणून अथंग समाज या ठिकाणी येतो ना आणि त्यांची ज्ञानगंगा बोले तैसा चाले त्याचे वंदावी पावली बरं का. त्यांची जबानसुद्धा इंटळलेली नाही. एखाद्या मनुष्यानं खूप केलं आणि शस्त्र काम करत नाही, उपयोग काय आहे बरं का. अशी जबानसुद्धा ते वापरतात तितके करतात. सगळे महाराज लोकांनी या तत्वामध्ये राव बरं का. माळकरी व्हा बरं का, पण माळकरी व्हा. बरेचसे लोक आकडा टाकूनच लाईन घेतात, मीटर बसाचं कामच नाही बरं का. अशा ज्या प्रसंगामध्ये आज आपण शोधणारे हे कोणालाच बिगर माळीचं, अशा ज्या प्रसंगामध्ये बाकीचा नाही हा अनमोल किमतीचा आपला काय बरं का. पुढचे सुद्धा आता बरं का पण ती कीर्तन फिट झाली असेल आहे ना. हा काय समाधान नाही त्या महापुरामध्ये नाव टाकली, नावाला होल पडू नये बरं का. याच्या ओघांना पुढील आठवण म्हणून आपण एक नारळ देऊ. किती वर्षात आपलं विसावं सत्तावीस अठ्ठावीस हां चोवीस सत्तावीस एकतीसाव्या वर्षी आपण महायज्ञ बरं का मोठा कार्यक्रम करून टाकू खेड्यापाड्याच्या. इतकं बोलून पुढील कार्यक्रमाला सुरुवात, कारण टेम नाही ना.
धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मुर्डेश्वर संस्थानचे हरिभक्तपरायण ओंकारजी गिरी महाराज हे आपल्याला आशीर्वादपर दोन शब्द मार्गदर्शन करतील.
ॐ भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गातुष्टागुं सस्तनुर्भिर्व्य सेमहे देवहितं जदायुः. ॐ शांती शांती शांती.
आज सव्वीस वर्षापासून या ठिकाणी सप्ताह टिकवून धरणं, कारण योग येतो परंतु क्षेम होत नसतो. योग आला आणि त्याचा क्षेम व्हायला लागला तर विशेष प्रकारचा आनंद वाटतो. सव्वीस वर्षामध्ये आपल्या जीवनात कोणत्या प्रकारचा बदल झाला हे प्रत्येकानं पाहणं गरजेचं आहे. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य याच्या व्यतिरिक्त या सप्ताहामध्ये कोणत्याही प्रकारचं बोलले जात नाही. मग भक्ती, ज्ञान, वैराग्य ह्या दृष्टिकोनातून आपल्यात कोणत्या प्रकारचा समन्वय आपण घालण्याचा प्रयत्न केला हे महत्त्वाचं आहे. तर समन्वय कसा घालायचा, काय घालायचा याच्या बाबतीत सर्व उहापोह प्रत्येक कीर्तनकारांनी किंवा प्रत्येक साधू संतांनी सांगण्याचा प्रयत्न केला. परमपूज्य दयानंद महाराजांनी या ठिकाणी अगोदरच सर्व समाज उत्थान केलेला आहे, या संप संपूर्ण परिसर उत्थान झालेला आहे. त्यांचा यज्ञ होता त्या काळामध्ये सुद्धा यज्ञाच्या वेळेस त्यांच्याबरोबर फिरण्याचा योग आला, त्यावेळेस मी ग्रस्थित होतो. विशेष अशा प्रकारचं कार्य त्यांच्याद्वारे केलं गेलं, म्हणून ह्या दर्याखोऱ्यामध्ये विशेष प्रकारचा परमार्थ चांगल्या प्रकारे दिसतो. फोपावतो पीक फोपावण्याकरता अगोदर ते जमिनीची पोत सुधारावी लागते आणि ते पोत सुधारवण्याचं कार्य महाराजांनी केलं. आणि या ठिकाणी चौदा वर्षापासून महाराज <clears throat> आपले प्रेममूर्ती महाराज, कारण त्यांचं नाव काही घेत नाही मी, <laughs> की ते प्रेम प्रेम हे देवाचं स्वरूप आहे. प्रेम हे देवाचं स्वरूप आहे. देव कोणी पाहिला का? देव कोणी पाहत नाही, परंतु प्रेम मात्र प्रत्येक मनुष्य अनुभवल्याशिवाय राहत नाही आणि प्रेमामुळे आनंद मिळाल्याशिवाय राहत नाही. अशा या सप्ताहामध्ये खूप प्रेम एकमेकामध्ये कशा प्रकारे उत्पन्न होईल याचा विचार करा. कारण जीवन हे जगत असताना जीवनामध्ये अभाव, प्रभाव आणि स्वभाव या अभाव आहे त्या अभावाची पूर्तता करण्याकरता भलताच मार्ग कोणी आकळू नये एवढ्याकरता सप्ताह आहे. प्रभाव कोणाचा पडावा, कोणाच्या प्रभावानं आपण जागृत व्हावं याची वृत्ती आपल्या ठिकाणी असावी. आणि जोपर्यंत ही वृत्ती आपली जागृत होत नाही, तर भलत्याच प्र भलत्याचाच प्रभाव जर पडला तर मात्र कोणत्याही मार्गाने मनुष्य जातो. स्वभाव कसा जरी असला तरी स्वभाव हा योग्यच असतो.
उदाहरणार्थ क्रोधी स्वभाव जटायूचा होता. जटायूचा स्वभाव क्रोधी जरी होता, परंतु ज्यावेळेस सीतामाई घेऊन गेले, घेऊन जात असताना रावण, त्यावेळेस रावणाला रावणा रावण जा घेऊन जात असताना सीताई आक्रोश करायला लागली. विचारलं, तू कोणाची कोण आहे? मी दशरथाची सून आहे. एवढे शब्द ऐकता बरोबर त्यांचा तो झुंजार किंवा क्रोधी स्वभाव तो जागृत झाला आणि त्यांनी त्याला चोच मारण्याचा प्रयत्न केला. मृत्यू पत मृत्यूबद्दल त्यांनी कोणत्या प्रकारचा विचार केला नाही. जरी जर्जर अशी अवस्था होती, शेवटच्या क्षणापर्यंत ते झुंजले आणि पडले. मला काय म्हणायचं आहे की स्वभाव जो आहे, स्वभाव योग्य वेळेमध्ये जागृत झाला पाहिजे. अयोग्य वेळामध्ये आपला कुस्वभाव किंवा क्रोध स्वभाव, कोणताही स्वभाव हा जागृत होऊ नये, एवढ्याकरता हा कीर्तन सप्ताहाचं नियोजन असतं. अशा या साधू संतांच्या सभेमध्ये मी काय बोलावं, कारण मला काही तेवढं बोलण्याचं ज्ञान नाही. मी एका ठिकाणी, कारण संन्यासी आहे, संन्याशाने जास्त बोलू नये, काय का संन्याशाने जास्त बोलू नये, कामापुरतं. म्हणून झालेली सेवा परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो. हे धर्मकार्य असं सतत राहो असं गजानन भगवंताला, त्याचप्रमाणे सर्व साधू संतांना, जोग महाराजांना, सर्वांना प्रार्थना करतो. हरिओम तसंच हरिओम.
धन्यवाद बाबा. अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह तथा श्री शिवमहापुराण कथा व श्री तुलसी रामायण कथा असं आयोजन यंदाच्या वर्षी आपण केलेलं होतं. सव्वीसवं वर्ष, कारण काय होतं ते शेवटपर्यंत कुणालाही कळलं नाही, परंतु अति उत्साहामध्ये यंदा आपल्या कथा कीर्तनं ही साजरी झालेली आहेत. पहिल्या दिवशीपासून जे गर्दीचा ओघ होता तो कालपर्यंत आणि आजपर्यंतही तसाच टिकून आहे. ही सर्व काही गणरायाची कृपा आहे आणि त्याच्या कृपेचा वरदहस्त असाच आपल्या सगळ्यांवरती राहो अशी आपण त्याला प्रार्थना करूयात. यामध्ये सर्व ग्रामस्थांचं आणि विशेषतः महिला मंडळांचं खूप मोलाचं सहकार्य होतं, कारण पोळ्याही त्याच करत होत्या, कथेतही त्याच दिसत होत्या, कीर्तनातही त्याच होत्या, पंक्तीतही होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळीकडे असून कुठंही कसलीही तक्रार नव्हती. आपल्या मानवाच्या आयुष्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला निसर्गानं दिलेली असेल ते म्हणजे स्त्री स्त्रीचं रूप दिलेलं आहे आणि ते आपण दैवी रूपानं स्वीकारलेलं आहे. आपल्या हिंदू परंपरेमध्ये त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एकदा सर्वांनी महिला मंडळासाठी टाळी वाजवावी.
सर्वाधिक सहभाग आपण असाच आपल्या या कार्यक्रमामध्ये ठेवावा. आपल्यामुळे अध्यात्म, आपल्यामुळे हिंदू धर्म आणि येणारी पिढी ही टिकणार आहे आणि तशीच काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. सर्वात आधी आपण ज्यांना निमंत्रित करतो आणि आपल्या खूप व्यस्त अशा आयुष्यातून, म्हणजे जे भक्तांसाठी जे व्यस्त असतात कंटिन्यू, तर त्या भक्तांमधून वेळ काढून आपल्या गणेशपूरसाठी जे कायम उपलब्ध असतात असे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर धर्माचार्य दयानंदजी महाराज शेलगाव यांचा सत्कार आपल्या संस्थांचे अध्यक्ष श्रीयुत आप्पा हे करतील. नाही आहे का? हा आहे सोळा नंबर. तुम्ही पलीकडूनच थांबून घ्या ना, प्रत्येक वेळेस इकडे ही यादी घेऊन जा, म्हणजे गोळ नको व्हायला.
तू नाव पुकारते, सिरियल नंबर मला लावून ठेवली मी.
हे सिरियल त्याच्यात नाव घेतलं की ते सिरियल नंबर पाहायचा, हा नंबर
याच्यात का? तिकडे तिकडे जायचंय पुन्हा दादा. हा.
त्यानंतर हरिभक्तपरायण श्री ओंकार गिरीजी महाराज मुर्डेश्वर संस्थान यांचंही स्वागत आप्पांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. गेल्या चौदा वर्षापासून जे आपल्या गावात सेवा देतात असे हरिभक्तपरायण प्रेममूर्ती पारसजी महाराज जैन यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा.
मोरया स्वयंसेवक प्रतिष्ठानतर्फे त्यांना दिनदर्शिका त्याचबरोबर दैनंदिनी देण्यात येणार आहे. महाराजांच्या नावाप्रमाणे त्यांचं कार्य आहे. आपल्या सर्वांना माहितीच असेल, पारस हा मनी आहे एक, आणि त्या त्या मण्याची जी किंमत आहे ती ज्याला कळाली तो यशस्वी होत असतो. आपण चौदा वर्षापासून महाराज आपल्याकडे सेवा देत आहेत. महाराज कुठंही कीर्तन ज कथा जर असेल तर थांबत नाही, पण आपलं गाव म्हणून, आपलं एक कुटुंब म्हणून ते थांबतात. एकदा महाराजांसाठी टाळ्या वाजवाव्या. आपल्या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक सर्व काही तेच आहेत. त्यांच्याच निदर्शनाखाली सर्व कार्यक्रम जे आहेत तर ते होत असतात. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे संपूर्ण कुटुंबीय भगवत सेवेत ज्यांचं आहे असे आपल्या श्री श्री शिवमहापुराण कथावाचक श्रीरामजी महाराज निकम वृंदावन धाम यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. महाराजांचे बंधू श्री शंकरजी महाराज निकम हे दरवर्षी आपल्याकडे सेवा देत असतात, परंतु यावर्षी ते नर्मदा मातेच्या परिक्रमेला गेलेले आहेत आणि त्यामुळे ते उपलब्ध नाही आहेत. त्यांच्याहीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या, कारण त्यांनी जे वारकरी शिक्षण असतंय चार वर्षाचं ते संपूर्णपणे यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवाव्या. आपल्याला माहितीच आहे, दोन दिवसापूर्वी आपले पूर्व पंतप्रधान मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झालं. आपण त्यांना सर्वजण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय, वाहिली आहे. आपण सर्वांनी स्टेटस ठेवलं होतं, बऱ्याच जणांनी खूप छान छान स्टेटस ठेवले होते. त्यातलं एक वाक्य मी तुम्हाला वाचून दाखवतो. जमाना कर ना सका उसके कद का अंदाजा, वो आसमान था मगर सर झुका के चलता था. हे कधी कळलं आपल्याला? ते गेल्यानंतर कळलं. ते जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांची टिंगल टवाळी करणे यापेक्षा इतर आपण काहीही कार्य केलेलं नाहीये आणि ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आपल्याला लक्षात ठेवा, कोण किती कामाचा आहे हे त्याची गरज पडल्यानंतर आपल्याला लक्षात येत असतं, त्याचे गुण काय आहेत हे आपल्याला तेव्हा समजत असतं. त्यामुळे गुणांचं कौतुक हे वेळेवर झालंच पाहिजे आणि अशी सगळी गुणीजन मंडळी आपल्या परिसरात आपल्याला उपलब्ध आहेत हे आपलं भाग्य आहे, आपल्या पंचक्रोशीचं भाग्य आहे. एकदा सर्व गुणीजनांसाठी टाळ्या वाजवाव्यात. आणि मी विनंती करतो हरिभक्तपरायण मृदंगाचार्य तथा तबलावादक ज्यांच्या तालावरती आपण ठेका धरत होतो हरिपाठामध्ये, कथेमध्ये, असे आपले कृष्णाजी महाराज लोहगावकर यांना विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. यानंतर गायनाचार्य तथा युवा कीर्तनकार आपले परिचयाचे असणारे गजाननजी महाराज लोहगावकर यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्वार सत्काराचा स्वीकार करावा. यानंतर मागच्या चतुर्थीला ज्यांचं आपण सुश्राव्य असं कीर्तन ऐकलं असे गायनाचार्य तथा कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रभुजी महाराज कदम शेलगावकर यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. दयानंद महाराज वारकरी शिक्षण संस्था शेलगाव येथे ते अध्यापनाचंही कार्य करतात. महाराजांसाठी एकदा टाळ्या वाजवाव्यात. यानंतर गायनामध्ये ज्यांची आपल्याला साथ लाभली असे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरजी महाराज दरेगावकर यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. कथेमध्ये ज्यांनी रंग भरला होता आज ते आपल्या या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत असे हरिभक्तपरायण संतोषजी महाराज मोढेकर ज्यांनी ऑर्गन वादनाचं काम केलं होतं आणि हरिभक्तपरायण काशीनाथजी महाराज जाधव पळशीकर यांनी ऑक्टोपॅड वादनाचं कार्य कार्य केले होतं. तर या दोघांसाठी एकदा टाळ्या वाजवा. अनुपस्थितीमध्ये टाळ्या वाजणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि तो मान त्यांना त्यांच्या कार्यामुळे मिळतो आहे.
यानंतर ज्यांची काकडा भजनासाठी साथ होती असे हरिभक्तपरायण हिरामण महाराज वडनेरकर आणि गोविंद महाराज वडनेरकर हेही काही कामामुळे लवकर निघून गेलेले आहेत, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपण. त्यानंतर काकडा सम्राट हरिभक्तपरायण कैलासजी महाराज ढेपले पाथरीकर यांना विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. त्यानंतर ज्येष्ठ वारकरी हरिभक्तपरायण गोरखजी महाराज नेवपूरकर यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. गोरखजी महाराज हे प्रत्येक चतुर्थीला आपल्याकडे कीर्तन सेवेमध्येही साथ देतात, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.